नमस्कार, प्रणाम, राम राम. आता मी आले आहे, काय माहिती आहे, म्हणजे ओमकार ॲग्रोटेक आहे ना, तिकडे आले आहे. कारण मशीन हे कॉले आहे, कारण माका ना आता ग्रास कटर हवं आहे. कारण मी शेती करूक सुरुवात केली आहे. कारण बरेच दिवस बोटीवर होतं आहे, हे ढोल काय, पालखी काय आणि काय अभिनय काय, सगळं करत होतं ना, त्याच्यामुळे शेतीकडे दुर्लक्ष झालो. आता आंब्याच्या बागेत ना भरपूर रान उगावलं आहे आणि बघितलं गडी बिडी तर कोण मिळत नाही आणि सांगतात 1000 रुपये, माहिती आहे. आता म्हटलं काय करूया, एकतर माणसं पण भेटत नाही, म्हणून म्हटलं मशीन स्वतःची घेऊया आणि स्वतःच काय मशीन मारूया, म्हणजे 1000 रुपये वाचतील आणि कोणाक भाड्याने दिलं तर 1000 रुपये माका मिळतील, या उद्देशाने मी आलेलो आहे. तर मशीन पण घ्यायची आहे आणि शेती हल्ली सगळ्यांना सोडल्याने आहे, कारण शेती गरजेची आहे सांगून ठेवते. कारण हल्ली शेती आहे ना सोडल्याने का माहिती आहे, कारण सगळ्यांनी 2 रुपये तांदूळ मिळतात आणि तो फुकट मिळत आहे ना, म्हणून शेती सोडल्याने आहे. पण थोड्या दिवसात तांदूळ मिळायचे बंद झाले ना की 100-200 रुपये किलो तांदूळ घेऊ लागत आणि आम्ही आता करमण मारणार आहे, म्हणून मी ट्रॅक्टर पण घेणार आहे. तर आता बघूया, मी आता आलो आहे ओमकार ॲग्रोटेकमध्ये, त्याला काय काय वस्तू आहे ते बघूया. इकडे बाजूक सगळे हे बघा, हे ग्रास कटर आहेत, सगळे ग्रास कटर आहेत. इकडे पोरांचं काम चालूच आहे. हे बघा, हे माझ्या माझं ग्रास कटर, ग्रास कटर नाही करता हे?
हो.
पॅकिंग करता हो? Okay okay. इकडे सगळे हे आहेत काय शेताचे ट्रॅक्टर आहेत. तर आता जाऊया आतमध्ये जाऊया, म्हणजे बाहेरनं मी काचेतून दाखवते, नंतर आत जाऊया. तर चला, हे बघा, शेवटी मी आत आले आहे. इकडे पण ट्रॅक्टर आहेत, इकडे सगळे मशिनी आहेत, म्हणजे फवारणी करता ना, ते फवारणीची मशिनी आहेत सगळे. हे बघा, 101 आहेत, त्यांची सगळी माहिती विचारूया मालकासनी. इकडे ग्रास कटर आहे, म्हणजे झाडाबिडा कापताव ना, म्हणजे मोठी झाडं, हे बघा छोट्या झाडांसाठी पण आहे, म्हणजे ग्रास कटर पण आहे. 101 वस्तू आहेत सगळे. आपल्याला सगळ्या काय माहिती नाही, पण सगळी वस्तू कशी कशी आहे त्यांनी विचारून घेऊया आपण. हे बघा, इकडे सगळे हत्यार आहेत, म्हणजे दोरे लागतात ना, मग सगळ्यांना ग्रास कटर, त्याच्यासाठी हे दोरे आहेत. त्याच्यानंतर हे मात्र फांद्या बिंद्या कापायचे असतात ना झाडांचे, ते सगळे बघा, हे करवती बनतं म्हणजे त्यासाठी या बघा ह्या लावायचं आहे. ही दांडी आहे, ही दांडी काही उंच जाता, म्हणजे मोठी मोठी झाडं असले ना तर तुम्ही करवतीन ते बांधी म्हणता, बांडगुळं म्हणता ना, ते आपण कापू शकता आणि फांद्या पण तोडू शकता, खराब फांद्या असं झाला. त्याच्यानंतर हे कैचे बेचे आहेत, म्हणजे तोडायचे असेल ना फांदी आहे तर हे सगळे कैचे बेचे आहेत, लहान फांदी मोठी फांदी, म्हणजे सगळे वस्तू आहेत इकडे. 101 वस्तू आहे सगळा. त्याच्यानंतर हे बघा, इकडे पंप आहेत पाण्याचे, पाण्याचे पंप आहेत सगळे. हे फवारण्याचे वाटतं, हे फवारणीचे आहेत, सगळे अशी वस्तू आहेत. तर आपण आता विचारूया सगळ्या मालकासनी. तिकडे पण ट्रॅक्टर आहेत, म्हणजे 101 भरपूर व्हरायटी भरपूर आहेत. त्यासाठी ते पॉवर असतं ना, ते पॉवर प्रमाण सगळे वस्तू आहेत. तर मालकासनी आता विचारूया. समोर मालक बसलेले आहेत. फायनली हे बघा, मालक इकडे बसलेले आहेत.
हे श्रद्धा मांडवकर.
हे बघा, हे निहार साहेब आणि त्यांचे बंधुराज बाजूला बसले बघा, ओमकार साहेब.
नमस्कार. नमस्कार.
<laughs> बरं, मी तुमचं दुकान फिरलं आहे, सगळे वस्तू बघितले आहे. आता माका घ्यायचं आहे ग्रास कटर आणि घ्यायचे आहे ट्रॅक्टर, समजा ना. तो का का घ्यायचं मी पब्लिकला सांगितलं आहे माझ्या, समजा ना, गरजेचं आहे.
बरोबर.
तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या सगळ्या सामानाबद्दल सगळी, म्हणजे कसं कसं आहे, काय सिस्टीम तुमची.
बरोबर. बरोबर.
आता आपण काय बघूया सुरुवातीला.
हां, हे छोट्या वस्तू दाखवा, सांगा जरा. मी सांगितलं थोडीशी माहिती, पण प्युअर सांगितलं नाही.
आता हे जे काही सगळं आहे हे ग्रास कटरला लागणारे अटॅचमेंट आहेत. जसं की ही मेटलची बॉबिन आहे, ह्या प्लास्टिकच्या बॉबिन आहेत. त्याच्यामध्ये आपण दोरा भरतो आणि ग्रास कटिंगसाठी वापरतो. हे ग्रास कटरसाठी लागणारे दोरे आहेत. त्याच्यानंतर हा ग्रास कटरचा गॉगल आहे. हे सगळे ग्रास कटरचे अटॅचमेंट आहेत. त्याच्यानंतर इकडे जर आपण आलं तर हे सगळे छाटणीसाठी लागणारे अवजार आहेत. आता आपल्याकडे आंबा बागायतदार, काजू बागायतदार फार मोठ्या प्रमाणावरती आहे. तर छाटणी हा कसं आहे की छाटणी हा आंबा काजू व्यापाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. झाडांची छाटणी करणं दरवर्षी ही छाटणी करावी लागते. म्हणजे साधारणतः झाडाच्या वाळलेल्या फांद्या, सुक्या फांद्या, वाळलेल्या फांद्या, जमिनीच्या दिशेने आलेल्या फांद्या किंवा एकमेकांना घासणाऱ्या फांद्या, ह्या सगळ्या आपल्याला माहिती असेल की छाटाव्या लागतात दरवर्षी. असं केलं तर जो सूर्यप्रकाश आहे तो अतिशय व्यवस्थित पूर्ण त्या झाडापर्यंत पोचतो. फवारणीसाठी जे आपल्याला पाणी लागतं, तर झाडाचा आकार व्यवस्थित असेल तर ह्या फांद्या, सुक्या फांद्या वगैरे वेळच्या वेळी काढले गेलेल्या असतील, झाडाचा आकार जर नियंत्रित असेल तर मग तुम्हाला फवारणीसाठी कमी वेळ लागतो, तुम्हाला पाणी कमी लागतं, औषधाची बचत होते.
बरोबर. हां. बरोबर.
आणि त्या सगळ्यासाठी ही अवजारं वापरली जातात. जसं की ह्या करवती आहेत, त्या करवतीने त्या फांद्या छाटल्या जातात.
बरोबर.
आता ह्या फांद्या छाटताना काय काय वेळेला ज्या ग्राउंड लेवलला आहेत, आपल्या हाईटला आहेत, त्या फांद्या तुम्ही ह्या करवतीने सहज कापू शकता.
बरोबर.
पण ज्या उंचावरच्या आहेत, 10 फूट, 20 फूट, 30 फूट, त्याच्यासाठी असे हे पोल येतात.
हां.
आता हे पोल साधारणतः 12 फुटापासून 20 फूट, 30 फूट असे हे पोल येतात.
ओके.
त्याला हे एक्सटेन्शन असतं. हा पोल साधारणतः असा तुम्ही वाढवत वाढवत साधारणतः 30 फुटापर्यंत नेऊ शकता.
हां. ओके. हां.
आता ही करवत आणि हा पोल ह्याला अटॅच करून हे वापरलं जातं.
हां.
म्हणजे उंचावरच्या फांद्या काढणं जे आहे तिथपर्यंत माणसाला सहज पोचता येत नाही, त्या ठिकाणी हे अशा प्रकारचे अवजारं वापरून छाटणी केली जाते.
हां. बरोबर.
ज्यावेळेला तुम्ही अशा प्रकारचे अवजारं वापरता त्यावेळेला तुमचं काम हे अति सुलभ होतं. अगदी अगदी सोप्या प्रकारे तुम्हाला हे काम करतात आणि क्वालिटी काम होतं. मेन म्हणजे उद्या आपण कोयती घेऊन जर छाटणी करायला गेलो, तोडायला गेलो तर झाड तिथे ते मरतं, शॉक घेतं, तिथे फुटवा चांगला येत नाही.
बरोबर. हां, ते खर्चट. हो, बरोबर. हां.
पण तुम्ही जर अशी ही शार्प हत्यारं वापरली तर त्या ठिकाणी फुटवा खूप छान येतो, काम फास्ट होतं आणि काम क्वालिटी होतं.
ओके.
आता हे जे की आहेत ही सगळी सिकेटर आपण ज्याला म्हणतो, जे साधारणतः करंगळीच्या आकाराच्या ज्या काही फांद्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये तोडू शकतो.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे काही गिअर लॉपर्स आहेत, म्हणजे ह्याला मनगटाच्या आकारच्या ज्या काही फांद्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये अगदी सहजपणे तोडू शकतो. ह्याला ताकद खूप कमी लावावी लागते आणि काम तसं फास्ट होतं ह्याच्यामध्ये.
हां. ओके. हां.
ह्याच्यामध्ये सुद्धा फांदी पिचणं किंवा साल निघणं छाटताना हे प्रकार ह्याच्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळे तुमचं काम क्वालिटी होतं आणि अति कमी वेळेमध्ये होतं.
बरोबर. Okay, okay.
अशा प्रकारे हे सगळी हत्यारं वापरली जातात. आता छाटणी का करावी आणि छाटणी कशी करावी ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला एक वेगळा व्हिडिओ त्याच्यासाठी करावा लागेल.
बरोबर.
तर तुम्हाला मध्ये जेव्हा वेळ असेल आणि आपल्या प्रेक्षकांना जर त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये काय प्रश्न असतील ते विचारा, म्हणजे त्याच्याशी रिलेटेड आपण एक वेगळा व्हिडिओ आंब्याच्या बागेमध्ये एखादा करूया की छाटणी कशी आणि कशा प्रकारे आणि कशासाठी केली पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
त्याच्यानंतर इकडे जर आपण आला तर हे सगळे फवारणीसाठी लागणारी आपण बघतोय, जसं की हे 8 लिटरचे पंप आहेत, हे 15 लिटरचे पंप आहेत पाठीवरचे.
पाठीवरचे, ओके.
हा 1 लिटरचा पंप आहे. आणि हे जे हा पाण्याचा पंप आहे, हे जे आहेत हे सगळे फवारणीचे पंप आहेत. परत हे पोर्टेबल आहेत, म्हणजे एकटा माणूस जाऊन जर फवारणी करायची असेल एकट्या माणसाला तर हे मिनी पंप वापरले जातात फवारणीसाठी. 150 फुटापर्यंत त्यांची कॅपॅसिटी असते. त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही आलात तर हे आता सगळे आपल्याकडे फवारणीचे पंप आहेत इथे, जसं की 2 HP, 4.5 HP मध्ये, 6.5 HP मध्ये आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक आंबा व्यापारी समजा एखाद्याची कलमं कमी आहेत तर तो GX80 2 HPचा पंप घेऊन सुद्धा काम करू शकतो. कलमं मोठी जास्त मोठी आहेत आणि बागा खूप मोठ्या आहेत तर मग त्यांना हे मोठे पंप वापरावे लागतात फवारणीसाठी. तसे हे सगळ्या प्रकारचे फवारणीचे पंप आहेत. त्यानंतर आपल्याकडे हे चेनसॉ मशीन आहेत, लाकूड कापायच्या ज्या मशीन आहेत त्या मशीन आहेत. ही मिनी चेनसॉ आहे, झाडावरती चढून जर कटिंग करायचं असेल तर ही वजनाला हलकी आणि छोटी अशी चेनसॉ आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर ह्या मोठ्या चेनसॉ येतात. ह्या ज्या आहेत ह्या मोठ्या 18 इंची मध्ये अशा पण चेनसॉ येतात, ह्या चेनसॉ आहेत. आणि त्याच्यानंतर हे आपले सगळे पॉवर टिलर आहेत, मिनी पॉवर टिलर. हे आपण बाहेर सगळ्या प्रकारचे ग्रास कटर आहेत.
दाखवा जरा हो.
बाहेर हे सगळ्या प्रकारचे ग्रास कटर आहेत.
ओके.
ग्रास कटरमध्ये अगदी 7,000 रुपयापासून ते 65,000 रुपयापर्यंत ग्रास कटर आपल्याकडे आहे. प्रत्येकाचं काम किती आहे त्याच्यावरती डिपेंड की तुम्ही कुठला ग्रास कटर घेताय.
बरोबर.
एखाद्याची छोटी बाग आहे, घरगुती वापर करायचा आहे त्याला, तर तो 7,000 रुपयाच्या मशीनमध्ये सुद्धा ते काम करू शकतो. पण एखाद्याच्या बागा मोठ्या आहेत, त्याला मोठ्या प्रमाणावर काम आहे, दिवस दिवसभर मशीन चालू राहायची, तर मग तिथे आपल्याकडे कमर्शियल मॉडेलसुद्धा आहे. साधारणतः 30,000 40,000पर्यंत सुद्धा ग्रास कटर अवेलेबल आहेत. प्रत्येकाचं काम किती आहे त्याच्यावर जसं त्यांनी ठरवायचं आपल्याला कुठलं मशीन घ्यायचं आहे.
बरोबर. तर मंडळी, तुम्हाला सगळी माहिती दिली आहे, वस्तू सगळे दाखवले आहे. आणि सांगायची गोष्ट काय माहिती आहे, मी यांच्या ट्रॅक्टरना 17 साली नेला होते ना, तो ट्रॅक्टर नुसतो माझ्यासाठी न वापरलाय, अख्खो गाव वापरायचो माहिती आहे. आणि म्हणून मी वैतागले अक्षरशः. आपली शेती म्हटलं किती, आणि आता लोकांची शेती का आपल्याला पण परवडत नाही, म्हणून माझी शेती करायची म्हणून तो मी बदललाय आणि छोटं ट्रॅक्टर घेतलंय. <laughs> बरं, हां, पण आहे ना व्यवस्थित आहे ना?
चांगला आहे, कारण त्याने वापरलंय पण तसंच इतके वर्ष वापरून सुद्धा त्याला त्यांनी व्यवस्थित मेंटेन ठेवलंय, त्यामुळे बायबॅकला त्यांना व्हॅल्युएशन पण चांगली मिळाली. नवीन मशीन साधारणतः त्यांना 55,000मध्ये गेली, त्याच्यातनं 20,000 रुपये लेस करून नवीन मशीन त्यांना 35,000 रुपयामध्ये पडली. आता 20,000 रुपये व्हॅल्युएशन खरोखर त्यांनी मशीन चांगल्या पद्धतीमध्ये त्याची ठेवल्यामुळे त्याला व्हॅल्युएशन तेवढे मिळाली. तुम्ही मशीन कसं वापरताय, त्याचं ऑइल किती वेळेवरती बदली करताय. आज 7 वर्ष, 5 आणि 3, 8 वर्ष मशीन वापरून सुद्धा आज त्यांची मशीन पहिल्या किकला चालू होते. त्याच्यामुळे तिची ठेवण तशी होती, व्यवस्थित मेंटेनन्स ठेवल्यामुळे त्यांना ते व्हॅल्युएशन मिळाले. त्यामुळे त्यांना बायबॅक करायला परवडलं. आता नवीन मशीनला त्यांना 35,000 रुपये पडली, नवीन मशीन 35,000ला पडली. तर आता ह्या मशीनला आपण सबसिडी टाकूया, म्हणजे साधारणतः परत त्याची 50% सबसिडी, त्याच्यामुळे ते परवडण्यासारखं गणित आहे बायबॅक करणं.
ओके. हां. ओके.
आता तुम्हाला सुद्धा कोणाला जर तुमची जुनी मशीन बायबॅक करायची असेल तर तुम्ही ती बायबॅक करू शकता. तुमच्या मशीनची कंडिशन बघून त्याची व्हॅल्युएशन केली जाईल आणि नवीन मशीनमधनं तुम्हाला ती रक्कम वजा करून दिली जाईल. पॉवर टिलरसाठी ही स्कीम चालू आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर सबसिडी हा जो विषय आहे, तर सबसिडी ह्या विषयासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो महाडीबीटी पोर्टलवरती. तिथे अर्ज करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचा फार्मर ID असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला आत्ता महाडीबीटीवरती कुठल्याही प्रकारच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला यांत्रिकीकरण असेल, तुम्हाला अजून आंबा पुनरुज्जीवन असेल, म्हणजे ही छाटणीसाठी जी अवजारं वापरली जातात ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला सबसिडी उपलब्ध आहे, तर ते असेल.
हां.
किंवा अन्य तुम्हाला आंबा लागवड, काजू लागवड करायची आहे तर त्याला सुद्धा अनुदान उपलब्ध आहे लागवडीसाठी. त्याच्यानंतर सिंचन करायचं आहे, इरिगेशन करायचं आहे तर त्याला सुद्धा अनुदान आहे. तर ह्या कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर इथून पुढे तुम्हाला फार्मर ID अनिवार्य आहे.
हां. आणि ह्यो खंय काय माहिती आहे, दुकान समोर पण आहे हा.
त्यामुळे
ते करून देतात म्हणजे.
आपण इथे इथल्या आपल्याकडे सुद्धा ती सोय आहे फार्मर ID काढून द्यायची, किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या कुठेही आधार सेवा केंद्रामध्ये गेलात किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा वेळोवेळी कॅम्प लावले जातात फार्मर ID काढण्यासाठी, तिथे जाऊन तुम्ही हा फार्मर ID काढून घ्या.
हां. बरोबर.
कारण तो फार्मर ID असेल तरच तुम्ही इथून पुढे कुठल्याही शेतकरी संबंधित योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यामुळे पहिला तो फार्मर ID काढून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही अवजार घ्यायचे, तुम्हाला ग्रास कटर घ्यायचं आहे, तुम्हाला फवारणी पंप घ्यायचा आहे, चेनसॉ घ्यायची आहे लाकूड कापायची, किंवा ही छाटणीची कुठली अवजारं घ्यायची असेल सबसिडीमध्ये, अनुदानामध्ये, तर त्याच्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन त्या अवजारासाठी स्पेसिफिक त्या अवजारासाठी अर्ज करावा लागतो. ती अर्ज भरून देण्याची सोय आपण आपल्या इथे ठेवली आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला हे जे कुठले अर्ज आहेत ते अर्ज भरून देण्याची मोफत सोय आपल्या इथे आहे.
जरा पत्तो सांगा परफेक्ट, ह्यो गरजेचं आहे कारण लोकांनी माहिती नाही काय नेमकं आहे.
हां, आता पत्ता पत्ता तुम्ही फाटक हायस्कूल जे आहे आपलं गाडीचं लक्ष्मी चौक, त्याच्या इकडनं परटवण्याकडे जाताना तुम्हाला उजव्या साईडला ओंकार ॲग्रोटेक दुकान दिसेल.
हां. बरोबर. ओके, धन्यवाद.
येस,
नक्की भेट द्या आणि म्हणा जय कोकण.
जय कोकण.
<laughs> हे चिंचकरी गावचे म्हणजे आमच्या शेजारचं गाव आहे ना, तिकडनं आलेत. तुम्ही काय घेण्यास आला हो?
मी फवारणीचा पंप हा घेतला आता मी पंप वगैरे.
ओके. घेतलात? हां हां.
हो, हे ते सगळे पेपर आहेत आता याच्यासाठी टाकलेले आहेत.
हां.
कशासाठी आपण ते
ॲप्लिकेशनसाठी.
ॲप्लिकेशन म्हणजे त्याला आपण काय म्हणतो?
काय?
पैशाचे हे म्हणजे सबसिडीसाठी.
Okay, okay, okay.
Subsidy कधी भेटेल हे काय माहीत नाही, पण आम्ही सगळे पेपर पूर्ण केलेले आहेत.
ओके, हां.
ह्यांचं दुकान आहे, ह्यांच्या दुकानातून आम्ही घेतलेलं आहे.
हो, पण सबसिडी भेटणार ना?
भेटणार.
हां.
भेटणार, पण तुम्ही म्हणाल उद्या भेटेल असं नाही.
ओके.
पण ते भेटणार.
ओके.
प्रोसेस करून ठेवा.
प्रोसेस करून ठेवा.
हां.
भेटणार.
भेटणार.
आणि जे काय असेल आम्ही यांच्याकडे सगळ्या गोष्टी आम्ही यांच्याकडे घेतो.
होय ना? हां.
आणि खात्रीशीर आहे.
हां, हां.
फसवाफसवी नाही.
ओके.
कधी अडचण आली तरी पण सहकार्य करणारे आहेत.
हां.
अशी ही व्यक्ती आहे.